एक थंय हे बघा पाणी धबधब्याचा आणि इकडनं वाटा तो बघा धबधबो, मेन धबधबो थया थंय जाऊया. तो बघा खालती. नमस्कार मंडळी, माझं नाव असं महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमका जाऊचा शिवडाव धबधब्याक. तर आपल्यावर हा गौरव ऋग्वेद खंय शिवडावात ना, तर जाऊया शिवडावाक. ते ऋग्वेदला चालू के बघा, जाऊया शिवडावाक. चला पुढे दाखवतो. नमस्कार, आता आम्ही पोचलो हय शिवडावाक. हय ना जरा सरळ जाऊचा, हय थांबलो जरा.
मार का
हे बघा व्ह्यू बघा तुम्ही. चला तर ए खंय जातास? तिकड नाव या ना, तिकड नाव या. चला आता म्हणता गौरव मी चालवतोय गाडी. हे बघा गौऱ्यान घेतल्या गाडी. ए गौऱ्या सरळ चालवतला ना, नाही तर काय ढेंगावरती विरची करशी.
बस.
हा चल ऋग्वेद बघ, नेपाळीत दिसतोय हो. ए नेपाळी.
ह्यो कोण, ह्यो कोण? हे बघ काय म्हणता, काहीतरी म्हणता हॅलो हॅलो.
हा तर जाऊया आता, पटकन घेतल्या ना गाडी.
चल चल भाऊ, दोन पाय लावतो उगा, तीन तीन चार
चल जाऊया,
चल रे बाबा, तुका काय तुका तुका देता काय
चार.
चला
मी एक पाय वर ठेवकत नाही मगासपासून.
चले बस जाऊया आता.
बसलं.
चलो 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 चल ना.
चलो.
हे बघा आता खंय पोचलो रे, कळसुलीक ना, कळसुलीसून जाता आम्ही. आणि समोर ह्यो बघा डोंगरातून धुक्या बघा कसला हा बघा, भारी आहे ना रे. ए कसा हं?
मस्त.
हे बघा आपल्या स्पॉटला जाऊया आता डायरेक्ट शिवडाव धबधब्याक.
पट्टी रे हे बघ.
चला. आणि समोर पण ह्यो भारी आहे तो बघा, पण पूर्ण ना आहे ना सरळ दिसत नाही, पुढे भारी दिसतलो.
हो कसं ते
बारीक हे बघा लाल परी, ओल्ड परी हा
आता नवीन बिया
इधर की हम
bye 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 bye.
यो देखिए गौरिया. समोर ह्यो बघा बारीक बारीक धबधबे पण आहेत ते बघा. आता इकडनं आम्ही हर्डी रोडसून इकडे येलो. हो बघा टर्न इकडनं आता खालती जाऊचा आणि पाऊस पण येलो. हे बघा गुगल बाईने आमका फसवल्या आणि तिकडे तिकडे खय खय दाखवत होती. <laughs> चला आता हे ना सरळ खालती जाऊया, तुमका धबधबा दाखवतोय. रोड बघा कसो तो. चला फायनली आता गाडी आम्ही हय लावलो. हे बघा ह्या ना सरळ खालती जाऊचा आहे बघा, रस्तो बघा. चल
चल समजा.
ते बघा येतात. आम्ही पोचलो धबधब्याच्या थंय. ह्यो धबधबो नाही पण धबधबो दाखवते तुमका खालती. ए चले हे ऋग्वेद आहे इकडनं यायचं ना. खालती गेला तर खालती हव्या थंय एक थंय. हे बघा पाणी धबधब्याचा आणि इकडनं वाटा तो बघा धबधबो, मेन धबधबो थंय थंय जाऊया. तो बघा खालती आहे नाही तो. तो बघा बारके तिकडे पुढे गेल्या आणि तो मोठो सगळ्यात. तो बघा आहे ना दिसता रे. तो बघा इकडे तिकडे पुढे गेल्यात.
तुका धबधबो कसं वाटलं रे?
भारी.
भारी. हा वाट चुकलं तेव्हा गुगल बाईन चुकवल्यान तेव्हा.
ते काय तुमचा ना, आमचा काय माहिती.
तुमचा आता लोकेशन मोबाईल कोणाचा होतो? लोकेशन कोणी टाकल्यान? ह्यो त्याका साथ दी गुगल बाईचो. काय झालं बाबा? ए काय करता तुम्ही?
काय
हे बघा, अरे खड्डा काहीतरी. ए चल ए जाऊया आता.
एक काढ.
ऋग्वेद खड्डो होतोय काळ्या. ए चल ए ऋग्वेद जाऊया, टाइम होतलो, काळोख झालो. घरातले पुन्हा पाठवायचे नाही माझ्याबरोबर. इकडनं हे बघ, हे बघ वाट. आता आम्ही जातो घरात, परतीचो प्रवास.
इकडे मारी.
फायनली आम्ही धबधब्यासून गेलो, खालती गेलो. आता परतीचो प्रवास, जाऊया पटपट घरात. 6 वाजले ना रे? हा 6 वाजले, तर पटपट घरात जाऊया. धबधब्यासून जाऊन येलो खालती, मस्त वाटत होता. हे कसं वाटलं तुमका?
भारी.
बारीक.
दोघांक काय भारी आहेत ना?
मग
रस्तो चुकलास त्याच्याबद्दल काय पण सांगा थोडं.
हा तू पटकन शकला त्याच्या मोबाईल कोणाच्या हातात होतो?
तर ह्याच्यामुळे तो रुपेशमुळे. शुभेच्छा.
हे बघा फुकटचे भांडच, खंय पण जावा. हेंका दोघांका नेवचा म्हणजे ना
पटकन होता म्हणजे
तमारा ते आम्ही पोचलो शेवटी धबधब्यात. आणि आता चाललो घरात. ह्या व्ह्यू बघा, ह्यो बघा. आणि इकडनं खालती गेलेलो हे बघा असं.
तुझ्या पण झाला माझ्याकडे जास्त नको.
आता जाऊया घरा गप. ए तुझं फोन इलो वाटतं आहे तो बघ.
चल काय पण 7 वाजले.
6 वाजले, एका आता फोन येतलो ह्याच्या मम्मीचो.
ते हे काय येतं, हे काय हे काय येतं, येत नव्हतो
तर जाऊया घरात गप. आणि
पण नेटवर्कच नाही.
भारी वाटला येऊन, जरा फिरलो, मस्त वाटला. तुमका हय येईल असतं भारी वाटत धबधबे फिरा. चल मी हयच व्हिडिओ संपवत आहे. तुमका जर ही व्हिडिओ आवडली असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटाय पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.